पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघू शकता प्रशासन अधिकारी महाराष्ट्र राज्य पुणे यांचं अतिशय महत्त्वाचं हे पत्र आहे आणि हे पत्र दिनांक 7 जानेवारी 2019 म्हणजेच आजचं आहे. विषय आहे पत्राचा पवित्र प्रणाली पदभरती आणि समायोजन व्हिडिओ कॉन्फरन्सच्या बाबत. तर ही व्हिडिओ कॉन्फरन्स मित्रांनो 9 जानेवारी 2019 रोजी सकाळी 11 ते 2 वाजता या कालावधीमध्ये होणार आहे. त्यानंतर पुन्हा दुपारी 3 ते 6 या कालावधीमध्ये होणार आहे. तर एकाच दिवशी दोन वेळेमध्ये ही व्हिडिओ कॉन्फरन्स होणार आहे आणि प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक, प्राचार्य, शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक, प्रशासनाधिकारी आणि गट शिक्षणाधिकारी महाराष्ट्रातील सर्व यांच्याकरिता हे पत्र आहे. आणि मागील VCमधील सूचना ह्या 3/1/2019 असा संदर्भ याला दिलेला आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की मागील 3 तारखेच्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये ज्या सूचना दिलेल्या होत्या, ज्या की शिक्षण आयुक्तांनी, त्याप्रमाणे कार्यवाही झाली किंवा नाही याचा आढावा खुद्द शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य हे घेणार आहेत. त्याकरता ही अतिशय महत्त्वाची व्हिडिओ कॉन्फरन्स आहे आणि यातील विषयसुद्धा अतिशय महत्त्वाचे आहेत, ते विषयसुद्धा आपल्याला बघायचे आहेत. तर बघा, वरील विषयाबाबत दिनांक 9/1/2019 रोजी सकाळी 11 ते 2 आणि दुपारी 3 ते 6 या कालावधीमध्ये जिल्ह्याच्या NIC केंद्रावर व्हिडिओ कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात आलेले आहे. परंतु अहमदनगर, नाशिक, सोलापूर आणि वर्धा या जिल्ह्याच्या ठिकाणी ही सुविधा उपलब्ध असणार नाही. त्यांची नजीकच्या जिल्ह्याच्या केंद्रावर व्हिडिओ कॉन्फरन्ससाठी उपस्थित राहावे असं सुद्धा या पत्रामध्ये सांगितलेलं आहे. तर बघूया विषय कोणते आहेत. विषय बघा, पवित्र प्रणाली अंतर्गत पदभरतीसाठी शालेय शिक्षण विभागाचे जे शासनपत्र आहे 6/12/2018 नुसार बिंदू नामावली अद्ययावत करणे, कालबद्ध कार्यक्रमानुसार कार्यवाही करणे. तर सर्वात अतिशय महत्त्वाचा याच्यामध्ये विषय आहे की पवित्र प्रणाली अंतर्गत पदभरतीसाठी बिंदू नामावली कंप्लीट करणे आणि जो काही कालबद्ध कार्यक्रम ठरवून दिलेला आहे त्यानुसार कारवाई करण्याबाबत सर्वात महत्त्वाचा पहिला विषय आहे. गुगल फॉर्मवर विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी मनपा, नपा, नप शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी जिल्हा परिषद, खाजगी प्राथमिक शाळा आणि शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित, अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित शाळेतील रिक्त पदे भरण्यासाठी बिंदू नामावलीची माहिती VC पूर्वी अपडेट करणे. म्हणजेच ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आहेत त्यांच्या रिक्त पदाचा तपशील हा 9 जानेवारी 2019च्या अगोदर गुगल फॉर्मवर अपडेट करणं गरजेचं आहे. सन 2017-18चा संच मान्यतेनुसार जिल्हा विभागस्तर समायोजन व रुजू अहवालाबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रपत्र 3मध्ये विभागस्तर समायोजन अहवाल, सन 18-19चा संचमान्यता अंतिम करणे, सन 2016-17, 17-18 या वर्षात संच मान्यतेनुसार समायोजनाने दिलेल्या शिक्षक संस्थेने रुजू करून न घेण्याचे पद व्यपगत करण्याची माहिती, अनुदानासाठी अघोषित अशासकीय शाळांचे मूल्यांकन अहवाल प्रस्ताव आढावा, DBT portal online कार्यवाहीचा आढावा, अर्धवेळ ग्रंथपाल यांचे पूर्णवेळ ग्रंथपालपदी समायोजनासाठी रिक्त पदे आणि अर्धवेळ ग्रंथपाल यांची माहिती आणि उच्च माध्यमिक शाळा आणि वाढीव पदांच्या प्रस्तावाबाबत. तर एकूण 10 विषय आहेत. यामधील सर्व विषय हे अतिशय महत्त्वाचे आहेत. यामध्ये अर्धवेळ ग्रंथपालांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. मागच्या VCमध्ये सुद्धा हा विषय होता. तर मित्रांनो, प्रशासकीय स्तरावरून खूप जोराने ही कारवाई सुरू आहे. लवकरच भरती प्रक्रिया ही सुरू होणार आहे. खास करून खाजगी शिक्षण संस्था असतील किंवा ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, जसं की जिल्हा परिषद, त्यानंतर महानगरपालिका, नगरपालिका या सर्वांच्या भरती प्रक्रियेचा जो काही कालबद्ध कार्यक्रम ठरवून दिलेला आहे त्याप्रमाणे कारवाई ही सुरू आहे. जे काही जिल्हा परिषदा, महानगरपालिका ह्या मागे राहिल्या होत्या, ज्यांनी बिंदू नामावली अद्यापही कंप्लीट केली नाही, त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश किंवा सूचना ह्या खुद्द शिक्षण आयुक्तांनी दिलेल्या आहेत. तशा प्रकारची कारवाईही केली जाईल असं सुद्धा सांगितलेलं आहे. याच्या अगोदर आपण महासंचालक यांचं पत्रसुद्धा बघितलेलं आहे. तर या 9/1/2009 तारखेच्या VCमध्ये नक्कीच हा फायनल आढावा असेल आणि त्यानंतर काही दिवसातच जाहिराती ह्या पवित्र पोर्टलवर आपल्याला दिसतील. तर अतिशय महत्त्वाची अपडेट होती, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ती पोहोचवलेली आहे. 9 जानेवारी 2019 नंतर VC पूर्ण कंप्लीट झाल्याच्या नंतर संध्याकाळी आपल्याला या VCचा आढावा देणारा व्हिडिओ आपल्या सर्वांच्या माहितीकरता नक्कीच उपलब्ध करून देऊ. मित्रांनो, आपल्या मनामध्ये काही शंका प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. त्याचबरोबर जर आपण आतापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब.